सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर्साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपण सगळे कृष्णधाम यात्रेमध्ये आहोत आणि कुरुक्षेत्रामध्ये आपण आहोत. पाचव्या दिवसाचं युद्ध संपलेलं आहे. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की कुरुक्षेत्रामध्ये महाभारताचं युद्ध नाममात्र अठरा दिवस चाललं आणि अठराव्या दिवशी पांडवांचा विजय झाला. याच्यामध्ये पाच दिवस पार पडले आणि पाचव्या दिवसाच्या वृत्तांतामध्ये आपण ऐकलं की द्रोणाचार्यसुद्धा खाली कोसळले आणि द्रोणाचार्य खाली कोसळल्यानंतर कौरवांना हे खूप धक्कादायक वाटलं. परंतु भगवान श्रीकृष्णांकरता हे खूप सोपं होतं, कारण द्रोणाचार्य स्वतः धनुर्विद्येमध्ये खूप म्हणजे खूप प्रगल्भ होते. त्याचबरोबर ते कौरवांचे आणि पांडवांचे दोघांचे इथे गुरु होते. आज गुरु ज्यावेळेला शिष्याला शिकवतो त्यावेळेला एखादा डावपेच आपल्याकडे नक्की शिल्लक ठेवतो की जेणेकरून गुरु हा गुरु असतो. द्रोणाचार्यांनी तसं केलं असेल तरीही मग द्रोणाचार्य कसे मारले गेले हा मोठा प्रश्न सगळ्यांना निर्माण झाला आणि प्रत्येकजण त्या गोष्टीवरती विचार करायला लागला की नक्की द्रोणाचार्य कशा प्रकारे गेले, म्हणजे द्रोणाचार्य एवढ्या लवकर कसे काय मारले गेले. आणि त्याच वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी मोठी एक युक्ती केलेली होती. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की द्रोणाचार्य हे भारद्वाज ऋषींचे पुत्र होते आणि भारद्वाज ऋषींकडेच ते लहानाचे मोठे, म्हणजे त्याच आश्रमामध्ये त्यांनी पूर्णपणे विद्या ग्रहण केली. आज त्यांच्याबरोबर द्रुपद नावाचा एक राजा त्या ठिकाणी शिकायला होता, जो पांचाळ नगरीचा राजा होता. आणि ज्या वेळेला पूर्णपणे म्हणजे की दोघांची शिक्षण पूर्ण झाली त्यावेळेला द्रुपदांनी सांगितलेलं होतं द्रोणाचार्यांना की आपण दोघं मित्र आहोत बालपणीचे आणि मी आता इथून गेल्यानंतर पांचाळ नगरीचा राजा होणार आहे, तुझ्या आयुष्यामध्ये तुला काही गरज लागली तर तू नक्की माझ्याकडे ये. पुढे द्रोणाचार्यांची परिस्थिती अतिशय खालावली. अश्वत्थामा त्यांचा मुलगा होता आणि खरोखरी त्याला खरं दूध पाजण्याकरता सुद्धा त्यांची ऐपत नव्हती. ते असं पाण्यामध्ये पेठ मिक्स करून ते पूर्णपणे पांढरं पाणी करून त्याला दूध म्हणून पाजायचे आणि तोही ते दूध म्हणून प्यायचा, कारण खऱ्या दुधाची त्याला चवच माहिती नव्हती. पुढे असं झालं की एक दिवस तो कौरवांकडे गेला आणि त्याला खरं दूध प्यायला मिळालं. त्यावेळेला घरी आल्यानंतर तो रडायला लागला की तुम्ही इतके दिवस मला दूध खोटं पाजलं, मला खरं दूध पाजा. आणि त्यावेळेला द्रोणाचार्यांची पत्नी म्हणाली की आता मात्र तुम्ही काहीतरी करा आणि द्रुपद तुमचा मित्र आहे, त्या द्रुपद राजाकडे जा आणि त्याच्याकडनं फक्त एक गाय मागून आणा, त्या गायीवरती आपली उपजीविका कशी होईल. पुढे द्रोणाचार्य द्रुपद राजांकडे गेले, पण द्रुपद राजांनी त्यांची दरिद्री अवस्था बघून त्यांना ओळखसुद्धा दिली नाही. गाय दानाचं तर खूप लांब राहिलं. ते म्हणले की तुम्हाला काही गरज असेल तर माझ्याकडनं घेऊन जा, बाकी आपण दोघं एकत्र शिकलोय, आपण दोघं मित्र आहोत, आपण एकाच गुरूंचे शिष्य आहोत, आपण गुरुबंधू आहोत, ही गोष्टसुद्धा त्यांनी कुठे लवलेशामध्ये आणून दिली नाही. मग तिकडनं नाराज झालेले द्रोणाचार्य कृपाचार्यांकडे गेले, म्हणजे त्यांच्या मेहुण्याकडे गेले.
आणि कृपाचार्यांना सगळा वृत्तांत सांगितला. तेव्हा कृपाचार्यांनी हा पूर्णपणे आश्रम जो आहे जिथे कौरव पांडव शिकायला आले तो आश्रम त्यांना दिला आणि सांगितलं की तुम्ही हा आश्रम चालवा, मी तपश्चर्येकरता निघून जातो. आणि मग द्रोणाचार्यांनी तो आश्रम चालवायला घेतला. पुढे त्यांची परिस्थिती सुधारली आणि कौरव आणि पांडव त्यांच्याकडे शिष्य आले. ज्यावेळेला कौरव पांडव हे दोघं जण धनुर्विद्येमध्ये पूर्णपणे निष्णात झाले, आता ते युद्ध करू शकतात या परिस्थितीमध्ये आले, त्यावेळेला द्रोणाचार्यांनी सर्वात पहिली त्यांना आज्ञा दिली की जा आणि तुम्ही द्रुपद राजावरती स्वारी करा आणि पांचाळ नगरीवरती स्वारी करून पूर्णपणे त्या द्रुपद राजाला कैदी बनून माझ्यासमोर आणा. त्या ठिकाणी पांडव कौरव दोघेही जण एकत्र होते आणि द्रोणाचार्यांचे शिष्य होते आणि नुकतेच युद्ध शिकलेले होते, त्यांना सुद्धा कुठेतरी त्यांची उर्मी दाखवायची होती आणि त्याप्रमाणे जाणून त्यांनी द्रुपदवरती आक्रमण केलं. द्रुपदला त्या ठिकाणी बंदी बनवलं आणि द्रोणाचार्यांच्या समोर हजर केलं. त्यावेळेला द्रोणाचार्यांचा बघितल्यानंतर द्रुपद राजाला पहिले कळलंच नव्हतं की युद्ध का चाललंय, हे लोक माझ्यावरती अटॅक का करतायत. मग त्यांनी ते युद्ध थांबवलं आणि विचारलं की तुम्ही कोण आहात, माझ्याविरुद्ध काय युद्ध करताय. त्यावेळेला ते म्हणले की आम्ही कौरव आहोत, हे म्हणले आम्ही पांडव आहोत आणि आमच्या गुरूंनी सांगितलं म्हणून आम्ही तुमच्यावरती हा हल्ला केलेला आहे आणि तुम्ही आमचे बंदी बनलात तर आम्ही युद्ध थांबवू. मग त्याप्रमाणे द्रुपद राजा बंदी बनला आणि त्यांच्यासमोर द्रोणाचार्यांसमोर त्यांनी हजर केला. आता द्रोणाचार्यांसमोर हजर झाल्यानंतर द्रुपद राजाला द्रोणाचार्यांनी विचारलं की आठवलं का, मी तुझ्याकडे गाय मागायला आलेलो होतो, आपण बालपणीचे मित्र होतो, परंतु तू ओळखसुद्धा दिलीस नाही आणि मला फक्त एक गाईचं दान हवं होतं. तू म्हणलास की बघ तुम्हाला काय हवं असेल तर घेऊन जा म्हणून मी दान म्हणून तुम्हाला देईन, पण मी मित्र म्हणून तुझ्याकडे आलेलो होतो आणि तू माझा खूप मोठा तू अपमान केला होतास, आज तू माझ्यासमोर बंदी आहेस, हे सगळे माझे शिष्य आहेत आणि आता तुला सांग की तुझं राज्य जर तुला हवं असेल, पुन्हा तुला राजा व्हायचं असेल किंवा राजा म्हणून तुझ्या राज्यामध्ये परत जायचं असेल तर तुला माझी माफी मागायला लागेल, तुझ्या राज्याची माझ्याकडे भीक मागावी लागेल आणि तुझ्या राजा पदाची सुद्धा माझ्याकडे भीक मागावी लागेल. जर मी ती भिक्षा तुला घातली तरच तू याच्यापुढे राजा राहशील, नाही तर मी इथल्या इथे तुझा शिरच्छेद करून टाकेन. त्यावेळेला त्या सगळ्या परिस्थितीचं गांभीर्य लक्षात घेऊन राजकारणाप्रमाणे मुत्सद्दीपणामुळे राजाने त्या ठिकाणी द्रोणाचार्यांची माफी मागितली आणि स्वतःचं राज्य पण भिकेमध्ये मागितलं आणि स्वतःचं राजापदसुद्धा भिकेमध्ये मागितलं. मग ते भिक्षेमध्ये प्राप्त करून द्रोणाचार्य हसायला लागले आणि त्यांचा गर्व पूर्णपणे त्या ठिकाणी दिसून आला आणि त्या ठिकाणी द्रुपद राजा निघून गेला. परंतु जसा द्रोणाचार्यांना स्वतःचा अपमान वाटलेला होता तसा द्रुपदला सुद्धा स्वतःचा अपमान सहन झाला नव्हता. या अपमानाचा आपण कुठेतरी बदला घ्यायला पाहिजे, या अपमानामध्ये द्रोणाचार्यांना स्वतःसारखे सरळ करायला पाहिजे, किंबहुना आपण आता त्यांचा प्राणच घ्यायला पाहिजे, ही द्रुपदाची इच्छा होती. म्हणून द्रुपदने जाऊन त्या ठिकाणी पांचाळ नगरीमधले चांगले विद्वान एकत्र केले आणि त्या विद्वानांना सांगितलं की पूर्णपणे यज्ञकर्म करा आणि त्या यज्ञकर्माचा संकल्प सोडा की या द्रोणाचार्यांना मारणारी शक्ती आम्हाला प्राप्त होऊ दे, या द्रोणाचार्यांना मारणारं शस्त्र आम्हाला प्राप्त होऊ दे, का तर यांनी माझा अपमान केला आहे. विद्वान ब्राह्मणांनी दक्षिणा घेऊन त्या ठिकाणी यज्ञकर्म सुरू केलं आणि त्या यज्ञकर्मामधनं द्रौपदी पहिली प्रगट झाली. जी द्रौपदी प्रगट झाली तिने पुढे अर्जुनाला वरलं आणि ती पांडवांची पत्नी झाली. आणि त्याच्याबरोबर जसं द्रौपदी बाहेर पडली, यज्ञाच्या पाचव्या दिवशी त्याच्यामधनं दुष्टद्युम्न नावाचा पुत्र बाहेर पडला.
जो पुत्र पूर्णपणे निष्णात होता धनुर्विद्येमध्ये आणि द्रुपदचा तो मुलगा होता. द्रुपदचा पूर्ण राज्यकारभार तो सांभाळत असे आणि असा मुलगा पूर्णपणे पुत्र प्राप्त झालेला, त्याला एकच लक्ष दिलेलं होतं की तुला द्रोणाचार्यांना मारायचं आहे. आणि ज्यावेळेला कौरव पांडव युद्ध होणार होतं, हे महाभारताचं युद्ध होणार होतं, त्यावेळेला द्रुपद राजावरती सगळ्यांना संपर्क करायची पूर्णपणे जबाबदारी दिलेली होती. आणि द्रुपद राजाच्या घरामध्ये दुष्टद्युम्न होता, त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी एकांतामध्ये गाठलेलं होतं आणि सांगितलेलं होतं की तुझा जन्म या गोष्टीकरता आहे की तुला द्रोणाचार्यांचा वध करायचा आहे. पण द्रोणाचार्यांचा वध करत असताना त्यांचे पूर्णपणे ते धनुर्विद्येमध्ये माहीर आहेत आणि त्यांचा तू सामना करणार नाहीस, तर तू युद्धामध्ये एक प्रसंग असा येईल की ज्या प्रसंगामध्ये द्रोणाचार्यांच्या हातामध्ये शस्त्र असेल की त्यांच्या हातामध्ये शस्त्रही असलं पाहिजे आणि ते शस्त्र तुझ्यावरती रोखून बाण चालवेस्तोवर तुला त्यांच्यावरती पूर्णपणे बाण सोडायचा आहे. ती परिस्थितीचं पूर्णपणे तू लक्षात ठेव, माझ्याकडे पूर्ण लक्ष ठेवूनास, माझ्या ठाई लक्ष ठेवूनास आणि मी जेव्हा तुला संपर्क करेन, जेव्हा मी तुला इशारा करेन त्यावेळेला तुझा बाण चालला पाहिजे आणि तो फक्त द्रोणाचार्यांच्या कंठाला लागला पाहिजे. ज्या क्षणाला द्रोणाचार्यांच्या कंठाला हा बाण लागेल त्यावेळेला समज की तुझ्या जीवनाचं कार्य सफल झालं. आज दुष्टद्युम्नाला ही सगळी ज्यावेळेला गोष्ट समजली की आपण अग्नीपासून प्राप्त झालेलो आहोत आणि आपण त्या महान कार्याकरता आपला जन्म झालेला आहे की या द्रोणाचार्यांना आपल्याला धडा शिकवायचा आहे, या द्रोणाचार्यांना मृत्यूदंड आपल्याला द्यायचा आहे आणि दुष्टद्युम्न म्हणजे की आपण स्वतः आपला जो बाप आहे द्रुपद त्याचा ऋणातून मुक्त होणार आहोत आणि आपल्या जीवनाची ही सफलता आहे. त्याप्रमाणे पूर्णपणे भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी एक अशा प्रकारची लीला त्याच्यावरती लचून ठेवलेली होती की तो आता पूर्णपणे महाभारताच्या युद्धामध्ये द्रोणाचार्यांना प्रत्येक ठिकाणी फक्त आणि फक्त असं की वाट बघत होता की कुठे ते माझ्या टप्प्यामध्ये भेटतायत आणि मी त्यांच्यावरती बाण चालवतोय. परंतु प्रत्येक वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा त्याला थांब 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 असा इशारा करायचे, कधीही त्याला बाण चालवून देत नव्हते. आत्ता पहिल्यांदा अशी वेळ आली की ज्या वेळेला सगळेजण कृष्णाला जिंकलं कृष्णाला जिंकलं असा जय जयकार करतायत, द्रोणाचार्यांच्या हातामध्ये पूर्णपणे शस्त्र आहे. शस्त्राचा हा म्हणजे की युद्धाचा नियम असतो की योद्धाच्या हातामध्ये शस्त्र असायला पाहिजे. जर त्याच्या हातामध्ये शस्त्र नसेल तर तुम्ही त्याला मारू शकत नाही. आज द्रोणाचार्यांच्या हातामध्ये शस्त्र आहे, धनुष्याला बाण लावलेला आहे, फक्त तो वेध धरून ताणायचा आहे आणि कुठल्या त्याला दिशेने फिरवायचा आहे, अशा परिस्थितीमध्ये ते आहेत. परंतु ते धनुष्यबाण फक्त हातामध्ये आहे आणि त्या परिस्थितीमधल्या प्रसंगामध्ये पूर्णपणे रंगलेले आहेत, ज्या प्रसंगामध्ये ते पूर्णपणे हे ओरडतायत की कृष्णाला जिंकलं कृष्णाला जिंकलं. आणि त्या संधीचा फायदा घेऊन, त्या संधीचा पूर्णपणे लाभ घेऊन त्या ठिकाणी दुष्टद्युम्नानी बाण चालवला. जो बाण चालवला तो पूर्णपणे द्रोणाचार्यांच्या कंठाला लागला आणि त्यांच्या कंठाला लागून त्या ठिकाणी द्रोणाचार्यांचा पूर्णपणे बळी मिळाला. आज द्रोणाचार्य ज्यावेळेला खाली कोसळले त्यावेळेला मात्र कौरवांना खूप दुःख झालं. आणि द्रोणाचार्य का गेले तर याच्या पाठीमागचं महत्त्वाची लीला जी होती ती भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांची ती लीला होती की त्या लीलेमध्ये पूर्णपणे द्रोणाचार्यांना त्यांना गुंतवायचं होतं.
आणि त्या गुंतवलेला असताना धृष्टद्युम्नाच्या हातून तो बाण लागून त्यांचा मृत्यू होणार होतं आणि हे काळाने लिहिलेलं भविष्य होतं. ते भविष्य तसं तसं भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी घडवलं, नाही तर द्रोणाचार्य जाणं इतकं सोपं नव्हतं. याच्या अगोदर भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी अजून एक लीला केलेली होती, ती म्हणजे या युद्धाच्या प्रसंगामध्ये त्या दिवशीचं युद्ध सुरू झालं तेव्हाच एक अशी हुल्लड देवाने उठवून दिलेली होती की अश्वत्थामा गेला, अश्वत्थामा गेला. आणि अश्वत्थामा गेल्यानंतर द्रोणाचार्यांचा तो एकमेव पुत्र होता, त्यांना कल्पना होती की तो पूर्णपणे चिरंजीवी आहे, तो मरू शकत नाही. आणि असं असताना सगळीकडनं एकच बातमी पसरत होती की अश्वत्थामा गेला, अश्वत्थामा गेला. आता अश्वत्थामा नावाचा एक हत्ती पण आहे आणि अश्वत्थामा नावाचा एक वीर सुद्धा आहे. अश्वत्थामा द्रोणाचार्यांचा मुलगा आहे आणि तो पांडवांकडनं लढत आहे, तो कौरवांकडनं लढत आहे. आणि अशी परिस्थिती असताना ज्यावेळेला अश्वत्थामा गेला ही बातमी समजली तर द्रोणाचार्य त्या ठिकाणी युद्धभूमीवरनं इकडे तिकडे आपला रथ घेऊन चौकशी करायला लागले. शेवटी ते धर्मराजाच्या समोर आले आणि धर्मराजाला त्यावेळेला त्यांनी विचारलं की अश्वत्थामा म्हणजे नक्की कोण गेला रे, हत्ती गेला का माझा मुलगा गेला? आणि त्यावेळेला धर्मराजाने सांगितलं मी कधीही खोटं बोलणार नाही. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलं तू फक्त एवढंच म्हण, नरोबा अथवा कुंजरोबा, म्हणजे की माणूस गेलाय किंवा हत्ती गेलाय, या दोघांपैकी एक नक्की गेलाय, म्हणजे याच्यात खरं पण होत नाही आणि याच्यामध्ये खोटं पण होत नाही. आणि ज्यावेळेला ते धर्मराजा पूर्णपणे सांगायला गेला की नरोबा अथवा कुंजरोबा, त्यात नरोबा ऐकल्यानंतर भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने इतका जोरात शंख वाजवला की अथवा कुंजरोबा हे द्रोणाचार्यांना ऐकायलाच आलं नाही. आणि धर्मराजाने सांगितलं म्हणजे ते सत्य, धर्मराजाने सांगितलं म्हणजे ते प्रमाण, असं समजून अश्वत्थामा गेला ही त्यांची पूर्णपणे भावना झाली. त्या भावनेमध्ये ते पूर्णपणे त्या युद्धामध्ये त्यांची मनस्थिती ही अतिशय आपल्या भाषेत सांगायचं झालं तर डिप्रेशनमध्ये आलेली होती. आणि त्या अवस्थेमध्ये असताना मानसिक तोल पूर्णपणे गेलेला असताना आता फक्त युद्ध करायचं, आता फक्त बस म्हणजे की मारामारीच करायची, काय ते सगळ्यांना मारून टाकायचं, एवढा एकच उद्देश डोक्यामध्ये होता. आणि दोन्ही गोष्टी समान असाव्या लागतात, संयम पण असावा लागतो आणि तेवढीच घाई पण असावी लागते. दोन्ही गोष्टींमध्ये संयम निघून गेला होता, फक्त घाईच होती की आता सगळ्यांना मारायचं आहे, युद्ध उरकून टाकायचं आहे, एवढा एकच विचार द्रोणाचार्यांच्या मनामध्ये होता आणि त्याप्रमाणे ते वागत चाललेले होते. त्यात हा प्रसंग कृष्णाला जिंकलं, कृष्णाला जिंकलं आणि त्याच्यामध्ये ते सामील झाले. या दोन्ही गोष्टीचा पूर्णपणे वेळ साधून त्या ठिकाणी धृष्टद्युम्नाला इशारा करून भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी द्रोणाचार्यांना अलगदरित्या बाहेर काढलं. द्रोणाचार्य गेल्याच्या नंतर सुद्धा असं म्हणतात की द्रोणाचार्यांचा आत्मा जो आहे तो भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांना विचारायला आला की तुम्ही मला धर्माने मारलत का म्हणून. आणि द्रोणाचार्यांना ज्या वेळेला त्यांनी विचारलं की तुम्ही धर्माने मारलत का, त्याच्या वेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतो की तुम्हाला धर्मानेच मृत्यू दिलाय, तुम्हाला याच्यामध्ये कुठे अधर्म वाटतो. त्यावेळेला ते म्हणले की अहो माझ्या समोर तो योद्धा होता, मला धनुष्य बाणाला म्हणजे की धनुष्याला बाण लावलेला होता, मला तो रोकायची सुद्धा संधी दिली नाही, त्याच्या अगोदर धृष्टद्युम्नाने बाण चालवला. ते म्हणले बघा तुमच्या हातामध्ये शस्त्र होतं म्हणजे हे योग्य आहे, त्याला बाण लावलेला होता म्हणजे तेही योग्य आहे, आणि धर्म आणि अधर्माच्या गोष्टी तुम्ही मला विचारता, अहो धर्म आणि अधर्म पहिला तुम्ही विचार करा.
की ज्यावेळेला तो एकलव्य तुमची खाली फक्त प्रतिमा ठेवून त्या ठिकाणी पूर्णपणे धनुर्विद्या शिकलेला होता, त्याच्याकडे तुम्ही गेले त्यावेळेला तुम्ही त्याला बक्षीस द्यायला पाहिजे होतं, त्याची पाठ थोपटायला हवी होती, पण तुम्ही त्यावेळेला राजकारण केलं. तो तुमचा शिष्य असाच मोठा झाला असता, त्यांनी द्रोणाचार्यांचा शिष्यच सांगितलं असतं, परंतु तो स्वतःचा स्वतः शिकलेला आहे, तुमचं नाव मोठं होणार नाही म्हणून तुम्ही त्याचा अंगठा मागितला आणि त्यांचा अंगठा तुम्ही कापून घेतला. तुम्हाला अंगठा दिल्यानंतर तो काय धनुष्यबाण चालवणार, त्याची धनुर्विद्या पूर्णपणे फुकट गेली. मग त्याचा मागितलेला अंगठा ज्या धर्माने तुम्ही मागितला त्याच धर्माने आज दुष्ट धर्माने तुमच्यावरती बाण चालवला. हे एवढं ऐकल्याच्या नंतर पूर्णपणे म्हणजे की आपली चूक, आपल्या आयुष्यामध्ये केलेलं आपण चुकीचं काम, चुकीचं कृत्य याची द्रोणाचार्यांना पूर्णपणे जाणीव झाली आणि द्रोणाचार्य देवाला म्हणतात की बस मला आता मोक्ष द्या, पुन्हा गती तरी मला म्हणजे मोक्ष मला प्राप्त होऊ द्या, पुन्हा जन्म तरी मला देऊ नका. त्याला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की असं नाही, तुम्ही जे पाप केलं आहे ते पाप भोगण्याकरता पुन्हा तुम्हाला जन्म घ्यावाच लागेल. त्यावेळेला ते म्हणतात की मग तुम्ही देव असून उपयोग काय. त्यावेळेला भगवान श्रीकृष्ण परमात्मा म्हणतात की ज्यावेळेला अश्वत्थामा गेला हे तुम्हाला समजलं, तुम्हाला माहिती आहे की तो चिरंजीवी आहे, तुम्हाला आत्ता समजतं की मी देव आहे, तुम्हाला तेव्हाही माहिती होतं की मी देव आहे, मग अश्वत्थामा खरंच गेला, हा हत्ती गेला का कोणी माणूस गेला हे तुम्ही कुणाला विचारायला पाहिजे होतं. ज्यावेळेला देव तुमच्या समोर असताना सुद्धा तुम्ही धर्मराजाला विचारायला गेले तेव्हा तुमच्याला माझ्यामधला देव कुठे गेलेला होता. आत्ता ज्यावेळेला तुम्हाला कामाची गरज पडली, आत्ता तुम्हाला ज्यावेळेला पुढचे जन्म चुकवायचे आहेत त्यावेळेला तुम्ही माझ्याकडे येता आणि मला सांगताय की बाबा तू देव आहेस आणि तू काहीतरी कर. भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांनी जसंच्या तसं समोरासमोर दोन्ही गोष्टी दाखवल्या. द्रोणाचार्यांना पूर्णपणे आपली चूक कळली. आत्मस्वरूपी द्रोणाचार्यांनी भगवान श्रीकृष्ण परमात्म्यांसमोर नतमस्तक झाले आणि आपल्या पुढच्या गतीला निघून गेले. युद्धाचा सहावा दिवस सुरूच आहे आणि आता देवाला माहिती आहे की आता सगळेजण कौरव हे अतिशय अशा वेगाने पेटलेले असतील की आता पूर्णपणे पांडवांना मारायचं, आता जे युद्ध होईल ते पहिल्यापेक्षा घनघोर होईल आणि या युद्धामध्ये आपण काहीतरी करायला पाहिजे, या युद्धामध्ये वेगळं काहीतरी वळण आणायला पाहिजे, नाही तर आता उद्यापासूनचं युद्ध हे पांडवांवर पूर्णपणे लोटेल. आणि पांडवांची सर्वस्वी काळजी कुणाला आहे तर देवाला आहे. देव पांडवांच्या केसाला सुद्धा धक्का लागू देणार नाही. पाची पांडवांना कसं सुरक्षित ठेवायचं हे देवाला पूर्णपणे माहिती आहे. आणि उद्याच्या भागामध्ये देवांनी काय लीला केली ते आपण ऐकणार आहोत. तर आज इथेच थांबूया. ओम साईराम.